नमस्कार बहिणींनो, आज आपण महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंबंधी एक महत्त्वाची माहिती घेऊन आलो आहोत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी eKYC करणे आवश्यक आहे. ज्या बहिणींनी अजून eKYC केली नसेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. आज आपण पूर्ण माहिती घेऊ, eKYC कशी करायची, कुठे करायची. महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेल्या GR अनुसार सर्व पात्र महिलांनी ठरविलेल्या तारखेपर्यंत आपली eKYC पूर्ण करणे आवश्यक आहे. जर eKYC केली नाही तर पुढील हप्ते थांबण्याची शक्यता आहे. GRमध्ये स्पष्ट सांगितले आहे की लाभार्थ्याचे आधार कार्डची पडताळणी होईल. मोबाईल नंबर आधार लिंक असणं आवश्यक आहे. बँक खाते आधार लिंक असावे, ज्यामुळे प्रत्येक थेट पैशाची रक्कम खात्यात जमा होईल. चला तर आता पाहूया eKYC करावी कशी. सर्वात आधी तुम्हाला DBT portal किंवा सरकारने दिलेल्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन लिंकवर क्लिक करा. हो बहिणींनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ऑफिशियल वेबसाईटची लिंक दिलेली आहे. तिथे क्लिक करून तुम्ही थेट eKYC प्रक्रिया सुरू करू शकता. वेबसाईटवर गेल्यानंतर तुमचा आधार नंबर टाका. आधार OTP तुमच्या मोबाईलवर येईल. OTP टाकल्यानंतर तुमची eKYC यशस्वी होते. ज्यांच्या मोबाईलवर आधार OTP येत नाही त्यांनी जवळच्या CSC centre किंवा महसूल कार्यालयात जाऊन eKYC करून घ्यावी. तिथे बायोमेट्रिकद्वारे पडताळणी केली जाईल. लक्षात ठेवा, eKYC एकदाच करायची आहे. ती झाल्यावर पुढील सर्व हप्ते आपोआप तुमच्या खात्यात जमा होतील. eKYC करताना तुमच्याकडील खालील कागदपत्रे असणे आवश्यक आहे. Aadhaar card, mobile number, Aadhaar card link mobile number, bank passbook खाते क्रमांक, योजना अर्ज क्रमांक, अप्लिकेशन ID जर असेल तर. जर मोबाईल नंबर आधार लिंक नसेल तर आधी जवळच्या आधार सेंटरवर जाऊन मोबाईल नंबर अपडेट करून घ्या. आणि बहिणींनो, eKYC करताना काही चुका तुम्ही टाळा, जेणेकरून तुमची eKYC करताना काही अडचणी निर्माण होणार नाही आणि eKYC पूर्णपणे होईल. आणि बहिणींनो, आता आपण पाहणार आहोत की eKYC करताना कोणत्याही चुका करू नये. चुकीचा मोबाईल नंबर टाकणे, आधार व बँक खाते लिंक न करणे, एकाच नावावर दोन खाते वापरणे, या चुका टाळल्यास तुमची eKYC सहजपणे पूर्ण होईल आणि पैसे वेळेवर मिळतील. म्हणून बहिणींनो, अजिबात उशीर करू नका, लगेच आपली eKYC पूर्ण करून घ्या. यामुळे प्रत्येक महिन्याचा हप्ता तुमच्या खात्यावर वेळेवर जमा होईल. आणि बहिणींनो, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये Ladki Bahin Yojana eKYC मोबाईलवरून कशी करायची ते step by step screen recording करून पाहणार आहोत आणि तो व्हिडिओ लवकरच येणार आहे. त्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. बहिणींनो, ज्यांनी कोणी अजून eKYC केली नाही त्यांनी तो व्हिडिओ नक्की पहा. म्हणून चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि बेल आयकन देखील दाबा, जेणेकरून पुढचा व्हिडिओ चुकणार नाही. या योजनेबाबत अजून काही शंका असल्यास कमेंट करून नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशीच माहिती सर्वात आधी मिळवण्याकरिता आमच्या Amit Yojana Help या चॅनलला सबस्क्राईब करा.